नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मनसेचे सुप्रीमो राज ठाकरे विधानसभा निवडणूक स्वबळावर लढणार, त्यांनी जाहीर केल्याप्रमाणे ते स्वबळावर लढतील असं आता स्पष्ट होत आहे. सुरुवातीला राज ठाकरे यांनी एकला चलो रेचा नारा दिला, तेव्हा इतर राजकीय पक्षांना गंमत वाटली, राज ठाकरे एवढे उमेदवार कुठून आणणार? परंतु आता राज ठाकरे ज्या पद्धतीने उमेदवार जाहीर करतायत ते पाहिलं तर राज ठाकरे स्वबळावर लढणार. त्यांचा महाराष्ट्र दौरा सध्या सुरू आहे, मराठवाडा झाला, सध्या ते विदर्भ दौऱ्यावर आहेत. विदर्भ दौऱ्यात आज ते वणीमध्ये होते. यवतमाळ जिल्ह्यातील वणी मतदारसंघ, वणी विधानसभा मतदारसंघातून राज ठाकरेंनी आपले तगडे उमेदवार, मनसेचे तगडे नेते राजू उंबरकर यांची उमेदवारी जाहीर केली वणीमधून. राजू उंबरकर यांचं नाव जाहीर होताच कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. राज ठाकरेंनी यावेळी एक छोटेखानी भाषण सुद्धा केलं. राज ठाकरेंचा हा सातवा उमेदवार आहे आणि विदर्भातला तिसरा उमेदवार आहे. याआधी दोन उमेदवार त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यातले दिले आहेत आणि हा यवतमाळमधला आहे, वणी मतदारसंघ. विदर्भ दौरा आणखी बाकी आहे, त्यामुळे आता राज ठाकरे आणखी कोण कोण उमेदवार विदर्भात देतात त्याकडे विदर्भाचं लक्ष आहे. म्हणजे राज ठाकरे विधानसभा निवडणुकीकडे गांभीर्याने पाहतात. निवडणूक लांबल्यामुळे सारे राजकीय नेते जरा सुस्तावले आहेत, बैठका सुरू आहेत, पण त्या पलीकडे काही होताना दिसत नाही आहे.
युती आघाड्या सध्या सर्व आघाड्यावर शांतता आहे. अशा वेळी राज ठाकरेंनी उमेदवार जाहीर करायला सपाटा लावला आहे. राज ठाकरेंच्या या रणनीतीचा त्यांना कसा फायदा होतो ते पुढे कळेलच आपल्याला. पण तुम्हाला काय वाटतं, कसे आहेत राज ठाकरेंचे उमेदवार? कॉमेंट करा. नमस्कार.